नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी B.A. Patil, 91 property channel owner, आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त, नाविन्यपूर्ण, आपल्या बजेटमधील क्लिअर टायटल शेतजमीन पाहण्यासाठी आजच आमच्या 91 property YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व Telegram चॅनलला देखील जॉईन व्हा. WhatsApp व Telegram चॅनलला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व Telegram चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व Telegram चॅनलला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे 6 ते 7 दिवस अगोदरच मिळून जाईल. मित्रहो, सदरच्या शेतजमिनीच्या संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ स्किप करून पाहू नका, तरच आपणास या शेतजमिनीची संपूर्ण माहिती मित्रहो मिळू शकेल. चला तर मग मित्रहो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन ही जिल्हा रत्नागिरी, तालुका संगमेश्वर तसेच देवरुख या शहरापासून अवघ्या 20 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध असून सदरची शेतजमीन ही वाडी वस्तीत गावालगत आहे. त्यामुळे आपण येथे आपले सुंदर असे फार्म हाऊस बांधून देखील राहू शकता व येथे उत्तम अशी शेती देखील करू शकता. मित्रहो, सदरची शेतजमीन ही लाल मातीची व थोडीफार दगड माती मिक्स स्वरूपात असून सदरच्या या शेतजमीनमध्ये सध्या स्थितीत 20 ते 25 गुंठ्यामध्ये 30 ते 40 लागती काजूची झाडं देखील उपलब्ध आहे. मित्रहो, सदरची शेतजमीन ही नदीलगत असल्यामुळे आपण या शेतजमिनीमध्ये कोणत्याही प्रकारची शेती करू शकता. उदाहरणार्थ आंबा म्हणा, काजू, पेरू, फणस किंवा शेवगा लागवड इत्यादी प्रकारची खूप उत्तम अशी शेती करून सदरच्या या शेतजमिनीतून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न देखील मित्र कमवू शकता. तेव्हा अशी गावालगत नदीला लागून असणारी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. मित्र, सदरच्या या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र 3 एकर 20 गुंठे असून सिंगल सातबारा असलेली, वर्ग 1 क्लिअर टायटल 2 व्यक्तींच्या नावावर असलेली ही शेतजमीन आहे. मित्र, गावालगत वाडी वस्तीत संपूर्ण सपाट लाल मातीची अशी शेतजमीन आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका.
मित्र, कोणतीही शेतजमीन खरेदी करतेवेळी प्रामुख्याने आपण तीन गोष्टी पाहतो, त्या म्हणजे लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुखसुविधा उपलब्ध असणारी आपली शेतजमीन आहे. वाडी वस्तीला लागून आहे, त्यामुळे लाईटसाठी आपणाला येथे काळजी करण्याची काही गरज नाही. तसेच पाण्यासाठी म्हणाल तर नदीला लागून आपली शेतजमीन असल्यामुळे पाण्याची देखील भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात येथे उपलब्धता आहे. तसेच गावच्या मुख्य डांबरोड टच ही शेतजमीन असल्यामुळे 700 ते 800 फूट डांबरोडचा मोठा फ्रंटेज देखील आपल्या या शेतजमिनीस उपलब्ध आहे. त्यामुळे अशी गावालगत नदीला लागून असणारी डांबरोडचा मोठा फ्रंटेज असलेली लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेली शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घेऊन आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा.
मित्र, सदरच्या या नदीला लागून असलेल्या व गावालगत असणाऱ्या शेतजमिनीची किंमत ही आम्ही 2,91,000 रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून एवढ्या कमी किमतीत तेही संगमेश्वर तालुक्यात अशी शेतजमीन आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. मित्र, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, घ्यावयाची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही एक गरज नाही, कारण 91 property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या 91 property चॅनलच्या नंबरवर संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी B.A. Patil, 91 property channel owner व आमची 91 प्रॉपर्टीची सर्व टीम आपले सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.